Hello guys, welcome back to our channel. So खूप दिवसानंतर आम्ही व्हिडिओ बनवतोय. सो आज आम्ही बनवणार आहे, आम्ही म्हणजे आम्ही तुम्ही पावभाजी. सो पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर हा जुना व्हिडिओ आहे, पोस्ट करायचा राहिला होता, पण फायनली आता त्याला पोस्ट करते. तर ही सगळ्यात सिम्पल आणि इझी रेसिपी आहे. तर सगळ्या जे भाज्या असतात त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहे आणि छानपैकी त्यांना धुवून घ्यायचं आहे. आणि एक कुकर घेतला आहे मी. तर हे आहेत बटाटे, तर त्याला मी छानपैकी 2 ते 3 पाण्याने धुवून घेतले आणि त्यानंतर त्याला कुकरमध्ये ॲड केले. त्यानंतर सेम मेथड आपण यूज केली. फ्लावर छानपैकी धुवून घेतली आहे कट करून आणि तिला पण आपण कुकरमध्ये ॲड करायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही पावभाजी बनवली ना, तुम्हाला बाहेरची पावभाजी कधीच नाही आवडणार, कधीच नाही. फ्लावर ॲड केल्यानंतर मी त्याच्यात ॲड केलं आहे थोडीशी एक शिमला मिरची टाकली आहे. त्यानंतर वाटाणे घेतले, वाटाणे पण छानपैकी धुवून घेतले आणि ते पण आता आपण कुकरमध्ये ॲड करणार आहोत. सो बटाटे ॲड केले, फ्लावर ॲड केली, शिमला मिरची ॲड केली आणि वाटाणे ॲड केले. आता या भाज्या आपल्याला छानपैकी शिजवायच्या आहेत. सो याच्यात जवळपास अर्धा ते 1 ग्लास पाणी ॲड करणार आहे मी आणि त्याला आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं हे मिश्रण छानपैकी शिजतं आहे तोपर्यंत आपण आपले दुसरे व्हेजिटेबल्स कट करून घेऊया. तर मी 3 ते 4 टोमॅटो घेतले, त्यांना छानपैकी धुवून घेतले आणि त्याला आपल्याला आता कट करून घ्यायचं आहे. तर ह्या टोमॅटोला आपल्याला प्युरी बनवण्यासाठी कट करून घेतो आहे. टोमॅटो कट करून झाल्यानंतर त्यात आम्ही एक बीट ॲड केलं आहे कलर येण्यासाठी. पावभाजीला छान असा लालसर रंग येतो, ज्याने ती खूपच अशी आकर्षक दिसते आणि खायला पण असं दिसतं. जर एखादी गोष्ट चांगली ना तर ती खायला पण असं वाटतं की खाऊया असं.
तर आपले सगळे व्हेजिटेबल्स फ्राय शिजत आहे तोपर्यंत हे बीट आणि टोमॅटो याला आपण मिक्सरमध्ये प्युरी करून घ्यायची. सो आपण हे आता प्युरी करू.
तर सगळ्यात आधी मी बीटची प्युरी केली. त्यानंतर आपण खूप सारा बारीक कांदा चिरून घेतला आहे आणि आपली भाजी पण जवळपास शिजण्यात आली आहे, तुम्ही बघू शकता शिजली आहे. तर याला स्मॅशरने छानपैकी स्मॅश करायची आहे, अशी तिच्यात कडकपणा नको राहायला, ती पूर्ण एकजीव व्हायला पाहिजे, अशी सॉफ्ट व्हायला पाहिजे.
आता जवळपास खूप सारे आहेत लसूण आणि थोडंसं अद्रक, त्याची प्युरी केली आहे. आणि तेलामध्ये आपण गरम झाल्यावर मोहरी ॲड करायची आहे. मोहरी छानपैकी तडतडली की त्यात आपण ॲड करणार आहोत जिरा. जिरा छानपैकी भाजलं गेलं की त्यानंतर आपण आपली नेक्स्ट स्टेप करूया. जिरा छानपैकी भाजलं गेलं की आपण त्याच्यात लसूण आणि अद्रकची जी पेस्ट बनवली ना ती ॲड करायची आहे आणि हिला छानपैकी मिक्स करायची आहे. लसूणचा खूप भारी फ्लेवर येतो आणि ते एकदम छानपैकी मिक्स झाल्यावर त्याचा स्मेलही निघून जातो. त्यानंतर आम्ही टाकला कढीपत्ता. ही घरगुती पावभाजी आहे, सो आपण सगळं ॲड करणार आहेत जे आपल्याला आवडतं. त्यानंतर याच्यात थोडीशी हळद ॲड करायची आहे आणि हे मिश्रण परत छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आमच्या हळदीला कलर थोडा कमी आहे, सो आम्ही जास्त टाकली. आणि हळद छानपैकी टाकल्यानंतर, फ्राय झाल्यानंतर आपण त्याच्यात कांदा ॲड केला आहे. खूप सारा बारीक चिरलेला कांदा घेतला आहे आणि आता कांदा आपल्याला मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा लवकर भाजला जावा यासाठी या प्रोसेसमध्येच आपल्याला नमक ॲड करायचं आहे. ही टिप खूप लोकांना माहीतच असेल, नसेल माहीत तर तुम्ही पण यूज करू शकता. तर आता कांदा आपल्याला छानपैकी परतवून घ्यायचा आहे. आपला कांदा छानपैकी भाजून झाला आहे. तर आता तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जितकं तिखट लागतं त्यानुसार लाल तिखट ॲड करा. आम्हाला खूप तिखट लागतं, झणझणीत लागतं, तर आम्ही जवळपास 10 ते 12 चमचे चटणी टाकली आहे, एकदम लाल लाल झणझणीत चटणी. त्यानंतर याच्यात आम्ही ॲड केला आहे पावभाजी मसाला, भरभरून मसाला ॲड केला आहे आणि याला आपण आता छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. तर हा जो मसाला असतो ना हाच खूप भारी बनवायचा, म्हणजे ती पावभाजी खूप भारी लागते. कांदा, टोमॅटो सगळं सगळं. तर आता आपलं हे जे सारण होतं जे आपण शिजवून घेतलं आहे ते आपण छानपैकी स्मॅश केलं आहे. आता आपला मसाला पण छानपैकी भाजला गेला आहे. आईने अजून 2-3 चमचे हळद, सॉरी तिखट टाकलं, कारण यांना खूप तिखट लागतं. त्यानंतर आम्ही ॲड केलं टोमॅटोची प्युरी आणि जी आपण बीटची प्युरी बनवली होती ती. तर याला आपल्याला परत छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला थोडं छानपैकी मिक्स करून आपण थोडं वाफवू देऊया.
तुम्ही बघू शकता आपला हा मसालाच केवढा भारी दिसतोय. तर हा मसाला ऑलमोस्ट रेडी आहे. तोपर्यंत बटाटे आपण अजून छानपैकी स्मॅश करून घेऊया, म्हणजे काही राहणार नाही. सो आता आपले बटाटे पण छानपैकी स्मॅश झाले आहेत. आता आपल्याला फायनल स्टेप करायची आहे, ती म्हणजे आता आपल्याला ते सारण सगळं ॲड करायचं आहे भाजीमध्ये. सो आता आपण जे बॉईल केलेलं मिश्रण आहे आपलं, ते आपल्या कढईमध्ये ॲड करायचं आहे. सारण ॲड केल्यानंतर हे जे मिश्रण आहे हे परत एकजीव करायचं, जेणेकरून आपल्या पूर्ण भाजीला तो मसाला लागला पाहिजे आणि त्याची चव त्याच्यात उतरली पाहिजे. सो छानपैकी याला मिक्स करा. जर तुम्हाला भाजी थोडी घट्ट वाटत असेल तर तुम्ही पाणी गरम करून त्याच्यात थोडं ॲड करू शकता. आपली भाजी एकदम परफेक्ट झाली आहे. आता त्याच्यावर आपल्याला टाकायची आहे बारीक कोथिंबीर. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला उकळी पण फुटली आहे. तर ही कोथिंबीर आहे, निंबू आहे आणि कांदा आहे, जो आपल्याला जेवताना खायचा आहे. तर आता हे ब्रेड आपण सॉरी पाव पाव आपण छानपैकी भाजून घेतले. तरी आहे आपली भाजी, भाजीसोबत छान असा कांदा, त्यानंतर निंबू, कोथिंबीर, थोडीशी भाजीवर पण ॲड केली, कांदा ॲड केला आणि आपला ब्रेड. ब्रेड तुम्ही बटरमध्ये फ्राय करू शकता किंवा नॉर्मल तुपातही फ्राय करू शकता, तुमच्या आवडीनुसार. तर आपली पावभाजी एकदम एकदम रेडी आहे आणि खरंच सांगते शपथ, पावभाजी एकदम एक नंबर झाली होती. तुम्हाला खोटं वाटतंय तर तुम्ही लाईव्ह रिव्ह्यू बघा.
आम्ही तुम्हाला टेस्ट करून सांगतो कशी झाली. गरम तोंड दिसत आईने केली. 12 चमचे गरम आहे.
हा.
हो. भारी झाले.
एकदम सुंदर.
एक नंबर. आमची पावभाजी एक नंबर झाली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा की कशी वाटली. तोपर्यंत बाय बाय.